shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे संभाजी माळवदे यांनी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत नियुक्त तरुणांचे मानधन तत्काळ देण्याची मागणी केली आहे. अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देताना 8 दिवसाच्या आत मागणी पूर्ण न झाल्यास जिल्हाभरातील प्रशिक्षणार्थींसह मोर्चा काढण्याचा इशारा त्यांनी दिलाय. मागील शिंदे सरकारने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू केलेल्या या योजनेअंतर्गत तरुणांना 11 महिन्यांसाठी 10 ते 20 हजार रुपये मानधन देऊन विविध विभागात नियुक्त केलं होतं. मात्र 4-5 महिने उलटूनही त्यांना मानधन मिळालं नसल्याचं माळवदे यांनी सांगितलंय. अहिल्यानगर तालुक्यातील बुऱ्हाणनगर येथे रिक्षा स्टॉपवर ओमकार कैलास शेलार या तरुणाला विनाकारण बेदम मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात राहुल शिंदे, सलमान रफिक शेख, आनंद पवार आणि अभि गोरख घाडगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जखमी ओमकार शेलार यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शहरातील केडगाव परिसरात एका महिलेची सोन्याच्या व्यवसायाच्या व्यवहारातून तब्बल 1 कोटी 90 लाख रुपयांची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. पैशाची मागणी केल्यावर महिलेसह तिच्या मुलीला जातीवाचक शिवीगाळ, मारहाण व जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी 42 वर्षीय महिलेच्या फिर्यादीवरून 8 जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगर जिल्ह्यातील इसळक येथील चिंचोळी वस्ती येथे राहणाऱ्या विठ्ठल रामदास गेरंगे यांनी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन मध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार खारे कर्जुने रोडवरील गोसावी बाबा मंदिरातून अज्ञात चोरट्याने 18 किलो वजनाच्या पंचधातूचा कळस, इलेक्ट्रिक पाण्याची मोटार, केबल वायर आणि प्लास्टिक पाईप असा एकूण 21,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेलाय. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगर शहरातून हद्दपार करण्यात आलेला विजय गजानन भानगाडे हा परवानगीशिवाय पुन्हा शहरात परतल्याने कोतवाली पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलाय. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांनी कारवाई केली आहे. विजय भानगाडे विरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 142 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. 31 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. भानगाडे याला 18 मार्च 2024 रोजी 2 वर्षासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलं होतं. मात्र त्याने परवानगी न घेता आपल्या राहत्या घरी परत येत आदेशाचा भंग केला. shaharachi khabarbat इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.